एक झालं, एक आणि दोन. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही पायपुसणी बघा जरा जुनी झाली, सगळी जुनी जुनी झालीत. म्हटलं चला ह्याला जरा आपण थोडंसं रिपेअर करू. हे बघा, आता दिसायला पण ती चांगली दिसत नाही आहेत, तर मग टाकण्यापेक्षा म्हटलं आपण यालाच रिपेअर करू जरा. हे बघा, त्याला काय करू आपण, दुसरं कापड लावू. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे कापड आहे. हे बघा, हे कापड आहे, जुनंच आहे. ह्या कापडाला आपण ते पाय पुसण्याला हे कापड लावून घेते. बघूया मापाचं किती मापाचं आहे ते. हे बघा, बरोबर साईजचा आहे. रुंदीला लांबीला बघते किती आहे ते. हे बघा, हे असं आहे ना, हे व्यवस्थित शिलाई मारून घेते मी ह्याला इकडून ह्या बाजूने पूर्ण शिवून घेऊ आपण. हे बघा, हे असं मी शिवून घेते. हे बघा, ही दुसरी बाजू अशी शिवून घेते इकडून, ही अशी पूर्ण. हे असं चौफेर शिवून घेते मी सगळं. हे चारही बाजूनी शिलाई मारून घेतली मी ह्याला. हे बघा, आता हे दोन्ही बाजूनी मारून, चारही बाजूनी मारून घेतल्या. आता मध्ये शिलाई मारते मी ह्याला. अगदी फाटकं तुटकं झालेलं होतं ते अगदी फेकून देण्यासारखं, त्याला आपण असं रिपेअर करू शकतो.
ही मशीन खूप जुनी आहे, जवळजवळ 30 वर्ष मी वापरली मशीन ही, पण तिला अजूनही टाकू वाटत नाही मला. मुलं म्हणतात आता बस कर, देऊन टाक कुणाला, पण ज्या वस्तूंनी आपल्या पडत्या काळात मदत केलेली असते आपल्याला, त्यांना असं टाकू वाटत नाही, म्हणून मी ही मशीन वापरतेच, अजूनही चालू मशीन आहे ती. हे बघ, हे जुन्या पायपुसण्याचं आपण हे असं पायपुसणं बनवलं. ह्या उभ्या आडव्या चार चार फक्त शिलाया मारल्यात मी, हे बघ. पण ठीक आहे, आता छान झाले. हे बघ. हे बघ, आता ही लेस आहे जुन्या साडीची काढलेली मी. ही टोचणारी नाही आहे, टोचणारी असेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. ही मऊ आहे तर मी ह्याचा पण उपयोग करते. दुसऱ्या पायपुसण्याला आपण ही लेस लावू, दाखवते तुम्हाला. हे एक पायपुसणं, याला पण कापड लावायचं असं दुसरं. खालच्या बाजूने मी कॉटनचं कापड लावायचं त्याच मापाचं. हा आभरा आहे माझा जुना कॉटनचा, त्याला ही लेस लावायची. हे असे तुकडे तुकडे कापून घ्यायचे. हे असे सगळे कपडे तुकडे मी कापून घेणार आहे. हे असे सगळे तुकडे कापून घेतले, त्याला आता शिलाई मारायची अशी. हे बघा, हा उशीचा आभरा आहे. तर या उशीच्या आभऱ्यामध्ये मी हे जुनं आपलं पायपुसणं घातलं आणि ह्याच्यावर आता मी ही लेस लावणार आहे. हे अशी लेस ह्या उभ्या पट्ट्या कापून घेतल्यात ना, त्या आता उभ्या पट्ट्या मी ह्या अशा लावणार आहे बघा इकडून. त्यामुळे काय होईल, खालचा भाग असा कॉटनचा एक होईल आणि वर ह्या पट्ट्या लावून घेणार आहे. ही एक बाजू मी पूर्ण बंद करून घेते बघा. हे बघा, ही बाजू मी जे आपल्या उशीच्या आभऱ्याची उघडी बाजू असते ना, ती बंद करून घेतली आणि हे पायपुसणं मी ह्या आभऱ्यामध्ये घातले. आता ह्या पट्ट्या लावून घेते एक एक मी, ह्या पट्ट्या अशा लावून घेते. हे बघा, आता ह्या अशी एक एक पट्टी मी ह्या पट्टीवर पट्टी ठेवून ह्या शिवून घेते सगळ्या ह्या.
हे बघ, हे असं मस्त शिवून झालंय. हे बघ, छान असं पायपुसणं झालं, अगदी टाकायला झालेलं ते छान असं झालं. हे एक झालं आणि हे एक, आणि हे एक शिवलेलं. ही पण साडीची लेसच आहे. ही साडीची लेसच मी जोडली, पण ही टोचणारी लेस आहे, त्यामुळं पायपुसणं नाही करू शकत, तर मी हे माझ्या टिपवायवर टाकते. हे बघ किती छान दिसते, साडीचीच लेस आहे ही पण. हे बघा, हे एक, ही खालची बाजू, हे बघा. आणि हे अजिबात टोचत नाही, म्हणजे पायपुसणं पायाखाली टाकायला काहीच हरकत नाही. आणि हे नाही, हे टोचणार आहे, तर मी हे टिपॉयवर माझ्या टाकते. आणि हे एक अजून एक झालं. कसे वाटले कमेंट करून सांगा. जर आपल्याला कुणाला तुम्हाला तुमच्यापैकी शिलाई शिवणकामाची आवड असेल तर तुम्ही पण असं करू शकता, अर्थात मशीन असेल तर. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.